पाहायला मिळायला हवी आहे, कारण का छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा अवघ्या 8 महिन्यांमध्ये कोसळला आहे. मात्र तो पुतळा पुन्हा नव्याने उभारला गेला पाहिजे आणि
तर जुही जाधव माझ्या सहकारी आपल्याला या आंदोलन स्थळावरून सगळे अपडेट्स देत आहेत. शरद पवार या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, मात्र प्रकृतीच्या कारणामुळे त्यांना हुतात्मा चौकापासून गेटवे ऑफ इंडियापर्यंतचा साधारणपणे 1.5 ते 1.75 किलोमीटरचा टप्पा पायी चालणं अशक्य आहे. त्यामुळे त्या आता या ठिकाणाहून वाहनातून मार्गस्थ झालेले आहेत. त्यांच्यासोबत छत्रपती शाहू महाराज सुद्धा गेटवे ऑफ इंडियाकडे रवाना झालेले आहेत. मात्र इतर सगळेच नेते आपल्या कार्यकर्त्यांसोबत रस्त्यावरती आहेत. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, सुप्रिया सुळे, नाना पटोले, अनिल देशमुख हे सगळे आता कार्यकर्त्यांसोबत या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. ही थेट दृश्य मोर्चाची आता आपण पाहतोय. गेटवे ऑफ इंडियाकडे सगळे आंदोलनकर्ते, कार्यकर्ते जातानाची ही दृश्य. सकाळपासूनच आंदोलन स्थळावरती कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं पोहोचलेले होते सरकारचा निषेध करण्यासाठी. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळण्याला सरकारचा हलगर्जीपणा जबाबदार आहे असा आरोप महाविकास आघाडीकडून केला जातोय. जरी सरकारनं माफी मागितली असली तरी महाविकास आघाडीनं आपला आंदोलनाचा पवित्रा कायम ठेवला आहे.
उबा की मिट्टी करके जाना जाता है, छत्रपति शिवाजी महाराज की मिट्टी करके जाना जाता है, उनका पुतला ढह जाता है और इन्हें इसकी जरा भी शर्म नहीं है. कह रहे हैं कि राजनीति मत करो और वो पुतला ढह गया है, उसके समर्थन में अगर ये भाजपा वाले और ये बाकी सारे लोग अगर ये कर रहे हैं, आंदोलन कर रहे हैं, तो शर्म आनी चाहिए. 13 करोड़ जनता इस महाराष्ट्र की माफ नहीं करेगी. ये बता रहे हैं कि पंतप्रधान मोदी जी ने माफी मांगी, वहां 1000 लोगों के सामने मुट्ठी उठा के माफी नहीं मांगते. ये महाराष्ट्र की धरती छत्रपति शिवाजी महाराज की धरती है, शाहू फुले अंबेडकर की धरती है. वहां से हेलीकॉप्टर लेके उधर क्यों नहीं गए मालवण में? वहां मत्था टेकना चाहिए. जहां पुतला ढह गया था वहां मत्था क्यों नहीं टेका? ये हिंदुस्तान के मालिक.